नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. आज आमच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे. आज आमच्या सूनबाईचा म्हणजे पूजाचा वाढदिवस आहे. आज तिचा पहिलाच वाढदिवस आमच्या इथे साजरा होत आहे. त्यामुळे मी सर्व ओवाळायची तिची तयारी केली. समोर हॉलमध्ये दोघंजणं बसलेले आहेत. छोटा मुलगा पण माझा आलेला आहे घरी. ही बघा, अशा प्रकारे आम्ही तयारी केली, साधी सिंपल, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. याच दिवशी वटपौर्णिमाही होती. सकाळी आम्ही वटपौर्णिमा साजरी केली, नंतर संध्याकाळी तिचा वाढदिवस साजरा केला. हा अशा प्रकारे इथे दोघांचं औक्षण करून घेत आहे मी. फेब्रुवारीमध्ये लग्न झालं होतं. लग्नानंतर तिचा हा पहिलाच वाढदिवस आहे आमच्या घरी. खूप साध्या पद्धतीनेच केला, कारण उपवासही होता, त्यामुळे बाहेर काही कुठं गेलो नाही त्या दिवशी. सगळ्या गोष्टी नवीन आणि चांगल्याच वाटत होत्या. खूप चांगलं वाटत होतं त्या दिवशी. आनंदाचा दिवस होता आमच्यासाठी, दोघींसाठी. छोटा मुलगा आमचे फोटो काढत होता.
प्रसाद आहे का तो?
आता हे बरोबर लावून.
आता केक कापायची तयारी करत होता शुभम.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Vaibhavi, happy birthday to you.
Birthday to you. Happy birthday to you. Birthday happy birthday to you. Many many happy return of the day.
Of the day.
अरे अरे, हातातच ठेवायचा.
थांब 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 ना, थांब ना, हातात राहू दे
हातात.
अरे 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 अरे,
ना. थांब ना पूजा, थांब ना.
आणि हात
थांब थांब थांब.
ते पहिले काढून फेक शिवून एका साईडला डायरेक्ट. बस.
हा, आता कसं त्याचं काय?
आता दोघांनी धरा, दोघांनी धरा.
हां, चाकू खाली नाही ठेवायचा. हां, थांब रे भाऊ, तू पण उभं राह ना, मी समोर येऊन जा ना तिथे जाऊन.
हा.
आणि नाही, आणि आता तू तुकडा काढ त्याचा.
तू बसून घे ना मी.
अरे हो, कापू दे ना पहिले.
मग दोघांनी मिळून केक कापला.
नाईस. मम्मी तू आता इकडं पाहता ना एकदा जरा असं खाली, मी इकडं पण पाहायचं कॅमेराकडे.
खाली वाकू.
थांब थोडं बसून मग फोटो काढू आपण नंतर. आणि ते शोधा नाईट मोडमध्ये, त्यामुळे थोडं तसं पोजमध्ये थांबजा बरं का तुम्ही 15-20 मिनिटात.
आणि चेहऱ्याला कोणी कोणाच्या लावू नका, कारण की आपल्याला फोटो काढायचे, ते
नाही रे.
नाही चेहऱ्याला तर लावाच लागेल ना शोधा, तो पुरा केक.
खराब होऊन जाते.
नाही रे, नाही रे, नाही.
नाही नाही रे पागल, कसं आणि पुरे फोटो काढायचे अजून बाकीचे.
ते काही पण आपलं हे कसं.
शोधा चष्म्यावरती लावून लावावं लागेल ना थोडा.
मग
अननोन नंबर आहे कोणाच तरी.
नाही, आता उचलू नको तो,
कट करू का डायरेक्ट?
कट कर, पण उचलू नको फक्त कट करायच्या नादात.
कट करू ना? कटला. थांब. हां मम्मी तू इकडं पाय आता फक्त, तू तिथे थांब ना समोर. हां मम्मी इथं समोर थांब. हां इकडं पाय आता.
थांब एक मिनिट, ते
थोडंसं हातात घे ना शुभम.
मग ते थोडंच ते ना
हां दूर ठेवू शकता, बस पोजमध्ये जायचं आपल्याला. हां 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 मम्मी इकडं पाहायचं आता. मी ते मोडचा प्रॉब्लेम आहे तसा, ते मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
किती वेळ तर पाहत होती.
खाऊन घ्या ना. शेवटी तर माझ्या अजून काही खाल्लंच नाही पूजा.
कोणी? तू धरतोस कसा, खाऊ घालतो
आणि त्यामध्ये क्रीमच काढली.
अरे तू व्यवस्थित खाऊ घालणार सोना, असा
कसा?
आहो.
दुसरा पिझ्झा
धरवायलास की काय साप पकडला हातात.
एवढाच पीस काढायचा एवढासा.
छोटासा घ्या, खालचा घ्या, खाली हे ही खालची क्रीम आहे.
व्यवस्थित पकड सोना असा पुरा.
साध्या साध्या गोष्टी असतात पण त्याही नाही.
आणि तू तर मम्मी नुसती चिडचिडच करू राहिली मावर. जरा अशी शांतता आहे, नुसती चिडचिड चिडचिड.
नुसता काफर काफर.
अरे
तुला काय म्हणणार?
अरे बापरे.
सर यार शोधा तर काहीच खरं नाही. हट थांब थांब आता, थांब.
हा घे.
चला इथे आता केक कापलेला आहे आणि शुभम केक भरवत आहे.
थांब आता फोटोचं प्रोसेसिंग व्हायला वेळ लागतो ना शोधा, तुला तर माहितीच आहे
हा केक
फोटोशूट चालू आहे, लहान मुलगा फोटो काढत आहे
मोडमध्ये. थांब आता. ना मम्मी आता चांगले निघतात. थांब मी सांगाल तेव्हा आता तुम्ही हलणार नाही, मी
आणि त्याचे पप्पा काही आज
त्याच्या
सांगितलं
घरी नाही, ते आज
नादात खूप वेळ
एक लास्ट फोटो म्हणा, मी सांगाल तेव्हा बरं हटू नका आता दोघे.
बाहेरच आहेत लॉनवरती. फोटोशूट चालू आहे,
हां ठीक.
थोडा वेळ लागत आहे.
त्या सांगण्याच्या नादात काय होऊन राहिलं,
हां मग काढायचं नाही ना.
आणि माणूस केवढा वेळ ते धरून तेवढा.
ते केक खाली पडायची वेळ येते किंवा
अरे मम्मी पण
काही
ते
मग याच्या मोडचा प्रॉब्लेम
मध्ये मध्ये काही
गरमी होऊन जाते.
येतो.
सांगणं, पुन्हा काही
आता पंखा द्या लावून, आता पंखा
हा मार.
हसी मजाक,
थांब जरा थांबा. हां हां तर धरून मी सांगाल तोपर्यंत.
त्यामुळे मग थोडा फोटोशूट करायलाही वेळच लागला.
थांब आता, आता झाले सगळे सेट, आता हलू नका याच्यानंतर.
तुम्ही दोघंही.
हां बस, आणखी काय करायचं आता?
आता आत्याला.
आता मम्मी तू बस.
मी तिथं बसते.
हां तुम्ही थोडं इकडे सरक शोन. आता बंद करून टाकू का?
मला नाही नाही,
रेकॉर्डिंगचं पण झालं ना आता.
नाही नाही, आमच्या दोघांना.
तू मी सर्वच.
हा बाई, हां ठीक आहे बस. मग मी आल्यावरती फोटो कोण काढेल ना.
शुभम घेईल फोटो.
हां ठीक आहे, मी करू आपण फोटोचं काही टेन्शन नाही.
तू
हां आता व्यवस्थित मग फोटो काढायचे सांगा फक्त काय करायचं.
थांब जराशी, काही नको करू.
काही टेन्शन नाही, आपल्याला टाईमच टाईम आहे, एवढा काही टाईम नाही झाला, एवढा काय विषय.
लई हे झाला तो या गरमीनं.
म्हणजे गरमीनं पगळू पण राहिला मग मी
आणि तुम्ही वर आणल्यावर आता तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, हे तर तुमचं
जाऊ द्या, टेन्शन नको घेऊ. हां मम्मी, मी सांगायला तर तो पण हालायचं नाही, ते केक थोडासा चेहऱ्याजवळ असं खाल्ल्यासारखा. बस आता मी सांगाल तो पण हाल नको शिवंदा, तू पण आणि हाच थोडा शिवंदा. हां आता मम्मी तसं इकडं बाजू बघता आता फोटो काढता, म्हणजे इकडं पण बाजू तसं जवळ. शिवंदा तू पण इकडं नाईट मोडमध्ये. हां तर नाईट मोडमध्ये संध्याकाळ होऊन जाईल उद्याची सकाळ.
मग तेच आमचं म्हणणं होतं तेव्हा, तर त्याच्यामुळे तसं होतं.
नाही पण चांगले फोटो काढले मी नाईट मोडमध्ये. तू पाहशील तर तूच खुश होशील रे शिवंदा, मला काही नाही का.
अरे पण हे लय चांगले करा तुम्ही,
उचलला तू.
काय थांबा थांबा, इकडं बा इकडं बा, थांब.
मोबाईल चांगले घ्या.
हाच मम्मी थोडा.
पाहिलं का कसं होतं आता? कसं तू स्वतः केला तर होतं असं ते धरून धरला ना माणूस असं असे लोक.
नाही नाही, धरून नाही होत. मी माझ्या बरोबर हिशोबशीर आहे.
अरे बस ना भाऊ, जाऊ द्या ना मम्मी, एवढं काय टेन्शन यार तुमचं दररोज.
जाऊ द्या, हे बाद आहे.
मग मोबाईल घ्या ना
मला हे पटत नाही विषय.
हात नाही.
मग मोबाईल कोणी घेऊन राहिलो
हसा हसा थोडं, तू हसणार हो शोंदा. शोंदा अरे तू शोंदा इकडं पण हसणार हो. मम्मी हात खाली घे, काही नाही होत, हात खाली घे. बस.
बस बस, नाही मी
आहे ना मग मी
अरे खाय
आता उपास सोडताना.
आता एक सेल्फी काढायची का आपली शोंदा?
फ्रंट कॅमेरा बसून घ्या. तुला पेपर तू कॅमेरा थोडा खाली कर बेटा. अरे मग तू हे होतो का? तू बस ना का याच्यावर बस ना. हा आता पाय
बस. ओके, बस.
तू बस इकडनं, चिंटू, मी काढतो.
ते रेकॉर्डिंग बंद करायचं का?
नाही, राहू दे ना.
ओके, काय काय नाही आपल्याला. चिंटू, इकडे झाली मग. चिंटू लाजतोच लय.
हा, बंद केलं.
नाही रे, हे बघ, जास्त हे नको करू चिंटू, ते आपले कॉलेज नाहीये.
मम्मी, ए मम्मी, काऊन अशी करते
अरे थांब ना मम्मी,
नाही रे,
चिडचिड?
चेहरा बिरा पुरा भरावा
पण ते
मम्मी,
लागायला आता असं कर ना.
नाही दादा.
ए मम्मी, काऊन अशी? तो व्यवस्थित करतो ना, त्याला जरा असं मोकळं दे जरा वातावरण, सवलत दे, सवलत दे.
घे ना फोटो.
हा. मम्मी, इकडे बघ. हा सांग सगळे. ओके.
ठीक जा जा आणखी.
एक मिनिट.
पप्पा नाही आता. हा.
ना.
चला, झालं का? हा? दिवा देवाजवळ ठेवतो. हा?
ओके.
मम्मी, आता केक देतो ना सगळ्यांना.
केक आता खाता वा तुझ्या.
इथे आता आम्ही गिफ्ट आणलेलं होतं, पूजाला काही ते माहीत नव्हतं. शुभम आणि मी घेऊन आली, मग ते दिलं आम्ही तिला. एक लहान मुलासाठी आणलेलं होतं, पहिलं पूजाला दिलं, मग लहान्याला दिलं. दोघांनाही सारख्याच वस्तू आणलेल्या होत्या. गिफ्ट ती खोलून पाहते काय आणलं म्हणून. सुंदर आठवणी राहतात या माणसाच्या आयुष्यातल्या. हे बघा, इथं तिने वस्तू काढलेल्या आहे.
चांदीची चैन आणलेली होती तिला. हे बघा, अशी चैन आणली आहे ही. शुभमने मग तिच्या गळ्यामध्ये घालून दिली. तिलाही गिफ्ट आवडलं हे. आता लहाना मुलगा बसला माझा चैतन्य.
पुढं मम्मी दादा
त्याची इच्छा होती, मम्मी माझं कॉलेज झालं की दादा मला चैन करेल.
नारळ हा
2 वर्षापासून त्यांना सांगितलेलं होतं कॉलेज झाल्यावरती दादा मला चैन देईल म्हणून.
दाखवतो नाही का?
त्याचं कॉलेज यावर्षी झालं, तो नेमकाच आता घरी आला सामान घेऊन. त्याच्या गळ्यात मी घालून दिली चैन. त्याला खूप आवड होती चांदीची चैन पाहिजे म्हणून.
बघून घे.
बस
त्याला याची घेतल्या माझ्या हाताने या वस्तू सगळ्या. चिंटू बढिया.
बस.
चांगलं दिसतं तुझ्या.
मग आता पुढच्या वर्षी काय मम्मी आणखी?
हो, भारी दिसतंय.
पुढच्या वर्षी काय बाई का मग आता कानातले?
पुढच्या वर्षी लग्न.
प्रत्येक गोष्टीसाठी भावाजवळ खूप हट्ट असतो त्याचा नेहमी.
पुढच्या वर्षी मोठा गिफ्ट.
त्याच्या
बाई का मग पुढच्या वर्षी मला ये.
हे कानातले
खूप आनंद झाला त्याला. नंतर पूजाने मला नमस्कार केला. आज तिचा बड्डेही होता, दिवसही चांगला होता.
त्या पाकिटात टाकून दे आणि केक खाऊन घ्या
वटपौर्णिमेची तिची पूजाही झाली यावर्षी पहिल्यांदा.
श्रवणा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
मला असं वाटतं केक फ्रीजमध्ये ठेवा. सेविंग.
कारण ते आहे ना कापून थोडासा.
दोघंही खूप आनंदात होते.
काही नाही, फ्रीजमध्ये डायरेक्ट कापा, प्लेटीत घ्या, त्यांना त्यांना खाता घ्या.
हा,
कानातले आणलेले आहेत तिला मी.
आणि ती
तिला कशा
शुभमने चैन घेतली, मी कानातले
काठी नाही ना त्याला.
तिला पण आहे.
घेतले.
पण केक चांगला वाटला मला थोडासा.
आम्ही उपवास सोडलेला नव्हता.
आला.
अशा पद्धतीने माझा बर्थडे या सर्वांनी सेलिब्रेशन केला.
दादा
शिलांची
ये.
मला खूप आवडला.
पार्टी
या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
शिलांची पार्टी पाहिजे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
घे चिंटू.
ते खिलारना त्यांना पण विश केलं नाही सोना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ते शिलांची पार्टी पाहिजे.
धन्यवाद.
चाल पूजा.
Bye bye.